ए, वर रिक्षावाले.
तुमचं काय म्हणणं आहे मग? वय म्हणणं काय आहे तुमच्यावाला? मी इथेच राहू का? इथेच मरू का मी? इथेच तर पडू का? हा,
चल ना भाकरी कर खाय ना बरं.
मला नाही खायची भाकर, मला नाही खायची, मला भाकर नाही खायची तर नाही खायची बस.
सकाळपासून उपाशीच यार तू, मला चांगलं नाही वाटत.
मला एवढं सांग.
चकरा बिकऱ्या त्यांचं जेवण कर.
नाही नाही मला तुम्ही येत,
अरे बाबा घेतो ना मी घर, पण आता घर घ्यायला काय कमी पैसे लागते सांग बरं. हा काय हजार दोन हजाराचं भेटतंय काय? ते वीस पंचवीस लाख रुपये घालायला लागतील. हा आणि ती एकच धरून बसली, एकच धरून बसली सकाळ म्हणजे जेवण नाही काय नाही.
मी चालले इथून निघून चालले बस. मला राहायचं नाही इथं बस. माझ्या मागं मागं येऊ पण नका आणि करताय पण नाही तुम्ही. तुम तुम्हाला तुम्हाला काय करायचं तर करा, तुम्हाला कुठं राह मला तुम्हाला राहायचं तर राहा बस, मला घेऊन दे नाही.
बरं तू काय कर माहिती आहे का, जेवण कर.
नाही
ऐक तू मग आपल्याला चल उठ.
नाही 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 दाजी, नाही नाही नाही
चल बरं जाऊन दे आता, मी बघतो काही ना काही करतो यार. हा
मला काय नाही करायचं. तुम्ही माझा जीव घ्यायला बसला तर या घरामध्ये. हा
आता वीस पंचवीस वर्ष झाली. हा काय आपण काय आज करतो या घरामध्ये?
तुमचं हेच चालत आहे नेहमी, तुमचं तेच सांगत आहे. वीस पंचवीस वर्ष झालं, वीस पंचवीस वीस पंचवीस वर्षापासून दोन लेकरं गमावले ना.
हा
हा गेल ना दोन लेकरं.
दुखत होते यायचं.
दुखत होत कस काय दुखायला?
हा
आपलं पहिले दुखत होतं काय घरात? आपण तिकडे राहत होतो, माझ्या माहेर राहत होतो, दुखत होतं का?
आता मला अजून एक इन्सान नाही हो इथं आलो तर आपण आहे का इन्सान तरी?
म्हणजे मी खोटं बोलते समजायचं आज.
हम्म?
तुम्ही तुमचंच का बरं खरं सच्चाई करून दाखवताय वे? तुम्ही पेताय दारून पडत आहे. इथं माझी तकलीफ मला माहिती आहे ना, मला काय काय होत आहे ते काय काय नाही, तर मला किती त्रास होतोय तो.
अरे कशाला माझा दिमाग खाते यार तू, काहून मला परेशान लयच करला? हा अरे पहिलेच परेशान आहे मी बरं का, इथून निघून गेलो मी इकडे येणार नाही बरं का डबल, सांगतो पहिलेच. उगा मग आपल्या कधी डोक्याला ताण नको देऊ, लय ताण आहे मला. हा बाहेरचा ताण, तुपला ताण, गावातला ताण. हम्म अरे एवढं नका मला परेशान करू. हा नाही तर मी इथून निघून जाईन बरं का.
जा
मग चल उठ जेवण चल.
तुम्ही काय जाता? मी नाही, मी भाकर नाही खाणार तर नाही खाणार बस. मला सकाळपासून आज त्रास व्हायला, आज आमुष्या, मला सकाळपासून त्रास व्हायला आहे. काय तुम्ही कशाबद्दल का बरं घर घेणार? म्हणजे तुम्हाला तुमचा मारायचा प्लॅन आहे का मा इथं? मला मारायचं आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही दुसरी बायको करायला मोकळे आहे ना? तुमचं हेच प्लॅनिंग आहे वाटतंय मला. मला तर तेच वाटतंय, म्हणून तुम्हाला घर सोडून जाऊ वाटा नाही. तुमच्या सगळ्या मला एवढं सांगा की तुमचे जे दोस्त आहेत त्यांनी किती तिकडं किती घरं घेतलेत, तुम्हाला काय घेणं व्हाय नाही?
बहीण आपल्या दवाखान्याचे ते पैसे गेले तर त्याच्यामुळे जरा आडी अडचण जाते माणसाची. होत राहते कोणचं काम दमानी होईन, त्याला काय आले. हं हा तेवढा राग नाही धरायचा कधी. पाहिजे ते
मला काय करायचं, मला काय नाही करायचं. चला उठा इथून जा.
नाही चल चल.
नाही मी मी इथून डुबून मरते मी इथं.
अरे तू ऐक की पडशील त्या तळ्यामध्ये.
मला काय घेणं देणं नाही, मी तळ्यात पडते ना मला. मी इथून निघून जाणार बस दाजी, मला घेणं देणं नाही, मला राहायचं नाही इथं, काय नाही. तुम्ही काय दिलं की नाही करले, मी खरं खरं सांगायले, मला लय त्रास व्हायला बस.
तुला घरात व्हायचं की नाही व्हायचं सांग बरं.
नाही व्हायचं मला.
हा तुला व्हायचं की नाही बाग काय हा बघ दोन्ही हाताने घाली बरं तो झोपट. तुला सांगितलं पहिले बरं का, माझ्या डोक्याला ताण देऊ नका. होती की नाही घरामध्ये लवकर सांग. हो काय उगाच ध्यान घेऊन ते यार.
जा, मला यायचं. मी इथून निघून चालले बस, मला काय करायचं नाही बस. तसं ऐकणार नाही माणूस. जेव्हा मी इथून निघून
अरे तू ऐक ना मग आपल्याला. ए अरे तुला सांगितलं ऐकू ऐकू जा. अरे चाल ना घरी. हा अरे तुला हुशार हुशार म्हणतो तू, असं काऊन तरी लागली शिकायला होय. हा चांगली हुशार हुशार म्हणतो होतो तुला, तर तुझं चांगलं पागासारखं काय करायला लागलीस? हा हा चल
मला नाही यायचं,
तू चलते का नाही दगड हाली मर तुला.
नाही यायचं मला, नाही यायचं मला.
तू काय कर, जेवण कर आणि तू काय कर माहिती आहे का? बघ नाही बघ एक दगडाचं तुला खाली पाहिजे बरं का. हा एवढं चांगलं म्हणता म्हणता एवढी कम नाशिल शेअर सरकारला. हा पैसे नाही एवढी. हा चल इकडून इकडून चल आणि टाकून देऊ की असं भाई. हम्म चल चल भाई घरात चल. जाऊन दे जाऊन दे वाटतं लेतला आलीस का न खरे कायला भाई तू. हा वाटतंय जाऊन द्या जाऊन द्या कशाला बोलायचं म्हणून. इवळू नको इवळू नको, आवाज बंद कर. त्याचा मुंडकर पाहिजे ना आता. बघा बस तिथं, खप मर तिथं मर तिथं, बस बस बस. बाबाने ते लय हु हु करला आकलीच्या माझ्या पताना फिता काही. अरे तुला तू काय बापाने हुंडा दिला का मला? हम्म असं बरं का, असं मुंडकं जा मुंडकं बरं का, मोडून टाक मुंडकं. हा अशी हालत मी खराब झाली ताण घेऊ घेऊ. हा तुझी अक्कल बिकल ठेवी ना, लय चांगलं समजतो मी तुला, म्हणले चांगली मी बायको, पण कशाच्या बायकोचा दुसराच विचार आहे. मोठ्या बांगल्या जाऊन राहायचे. हे चांगलं घर नाही का सोन्याचं? हा आता उठतीस का? गिळ जरा भाकरी कर गिळ. पुन्हा म्हशी मला चक्री आलेल्या, मला असं व्हायला, मला तसं व्हायला.
तुम्हाला नाही ऐकायचं ना माझ्यावाला, नाही ऐकायचं ना तुम्हाला? काय करणार तुम्ही? होय, हा? कवाची हे करायला लागले, होय, हा? मला नाही राहायचं तर नाही राहायचं घरामध्ये बस. म्हणले मी तर नाही राहायचं बस.
अरे नको राहू, चल होय बाई. जायचं दोन साड्या घेऊन जायचं मुठ.
म्हणजे तुम्हाला मी पेरी नाही ना?
चल नाही बाला, चल नाही लागत तू, नाही लागत मग जाय तू इथून, जा इथून तू.
नाही पेरी नाही मी तुम्हाला?
डोक्यात आणून घेऊ माया. उगं वाटतंय मग मध्ये जाऊन द्या जाऊन द्या.
दहा रुपयाला बरे पैसे भेटते तुम्हाला होय हा? हा? घरी खर्चाला पैसे नाही भेटत तुम्हाला. हप्ता आला ना मग द्या ना, आज हप्ता भरायचा ना. लाज नाही वाटत का जरशी तरी? मी दुखा लागलाय मला तरी पण समजा नाही माणसाला. कतर द्याला आणि माणसाने का कतर द्याला या माणसाला मारून टाका मला, माझा जीव घ्या. मग तेव्हा यायचा मनासारखं होईन. मी जेवढं खाय ना तेवढं हे माणूस असंच मला छाडणार आहे. असा म्हणजे एवढा छाडणार आहे तुम्हाला काय सांगू. लाता घालतोय हे माणूस खपाखप मला. लात घातली माया किडनीवर रात्री, माहिती का? एवढा नसायला पाहिजे. मला सहारा नाही कोणाचा म्हणून हे माणूस एवढा फायदा घेतोय. भांड बहीण एवढा असतंय का कुठं माणूस एवढा सहन करताय? हा, तरी पण या माणसाला कदर नाहीये थोडी पण मला मायावाली. जेव्हा मी मरण ना तेव्हा यांना कदर येणार आहे मायावाली. काय करणार दादा, आणता का नाही पैसे?
धर ना पैसे किती लागते?
आ? अव्वा. आ!
काय झालं?
त्यांचं बघ. हो.
चल दाखवू दवाखान्यात उठ, दवाखान्यात ना उठ ना.
तुमच्यामुळे झालंय सगळं. हात नका लावू जर का. तुम्ही मला लात मारली जाते जागी.
अरे दवाखान्यात चल ना, अरे दवाखान्यात ना उठ ना. चल उठ दवाखान्यात, चल चल दवाखान्यात उठ बरं लवकर चल. ए रिक्षाला बोलव रे, उठ चल. ए बोल रिक्षा लवकर, चल लवकर उठ चल. अरे उचला नाही मला, उठ ना चल. ए वर रिक्षावाले.